आज आपण उन्हाळी वाळवणातील रव्याचे अगदी झटपट तयार होणारे पळी पापडची रेसिपी बघणार आहोत. यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हे पापड तयार होतात. आपण ज्या साईजमध्ये हे पापड तयार करतो त्याच्या दुप्पट तिप्पट हे पापड फुलून तयार होतात. खायला अगदी चविष्ट असतात. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक छोटं पातेलं भरून रवा घेतलेला आहे. तुम्ही घरातील छोटा मोठा कोणताही रवा इथे वापरू शकता. तर इथे मी जाड असा रवा वापरलेला आहे. ज्या कपाने तुम्ही रवा घेतलेला आहे त्याच कपाने किंवा पातेल्याने तुम्हाला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे कोणतंही एक पातेलं किंवा वाटी तुम्ही फिक्स करून घेऊ शकता. एक मोठा टोप आपण गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण ज्या कपाने रवा मोजून घेतला होता त्याच कपाने 7 कप एवढं आपण पाणी घालणार आहोत. इथे तुम्ही जर बारीक रवा वापरला असेल तर 6 कप एवढं पाणी वापरायचं आणि जर का जाड रवा वापरला तर 7 कप पाणी एवढं वापरायचं आहे. शक्यतो बारीक रव्यापेक्षा जाड रवाच वापरा, त्यामुळे पापड छान फुलतात. आता यामध्ये 2 चमचे एवढं मीठ घालून घ्यायचं. आता इथे पाण्याला उकळी येण्या अगोदर पाणी जितकं गरम होतं तितकं गरम झालं की गॅस कमी करायचा आणि यामध्ये एका हाताने पळीने हलवत राहायचं आणि एका साईडने रवा टाकत राहायचा. ही प्रोसेस कंटिन्यू हलवत राहायची आहे, नाहीतर मग रव्याचे गुठळे होऊ शकतात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि कंटिन्युअसली हलवत आपण हा रवा 20 ते 25 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्हाला रव्याची कन्सिस्टन्सी मी दाखवणार आहे. आपल्याला पळीने पापड टाकता येतील इतपत रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता साधारण 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही रवा बघू शकता अगदी सरसर असा पडत आहे. पापड घातल्यानंतर पापड सर्वत्र पसरला जाईल आणि पापड व्यवस्थित निघणार सुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला थोडासा आणखी 10 मिनिटं हा रवा शिजवून घ्यायचा आहे. दाटसर असा रवा आपला जेव्हा तयार होईल ना त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त जर घट्ट असं मिश्रण तयार केलं तर आपल्याला पळीने असं पसरता येत नाही, त्यामुळे आपल्याला थोडासा मीडियमच असा आपण रवा तयार करून घेणार आहोत, जिथे रवासुद्धा शिजला पाहिजेत आणि पापडसुद्धा व्यवस्थित निघले पाहिजेत. आता इथे आपला रवा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा. एक 5 मिनिटानंतर तुम्ही रवा बघू शकता, पुन्हा एकदा तो रवा थोडासा घट्टसर होतो. आता यामध्ये मी सर्वात शेवटी 1 चमचा एवढे काळे तीळ वापरलेले आहेत. तुम्हाला जर तीळ आवडत असतील तर घाला, नाही घातले तरीही चालतील. तीळ जर सुरुवातीला घातले तर पूर्ण पीठ काळं होतं. अगदी पापड घालताना शेवटी तीळ घातले ना तर पापडावरती तीळ अगदी छान दिसतात. पापड घालण्यासाठी शक्यतो सफेद ओढणी किंवा साडीचा वापर करायचा आहे. कलरफुल जर आपण एखादा कपडा वापरला तर पापडाला त्याचा कलर लागू शकतो. घालतानाच थोडेसे जाडसर घालायचे, कारण सुकल्यानंतर ते अगदी पातळ तयार होतात. कारण रव्याचे आणि तांदळाचे पापड हे थोडेसे पातळ असतात, त्यामुळे कपड्यावरती घालून घ्यायचे म्हणजे सगळे पापड अगदी व्यवस्थित निघतात.
उन्हामध्ये नाही टाकले तरीही घरामध्ये अगदी 2 ते 3 दिवसामध्ये हे पापड चांगले सुकले जातात आणि शेवटी त्याला एकदा पुन्हा ऊन दिलं तरीही चालेल. या पद्धतीनं आता आपण सगळे पापड घालून घ्यायचे आहेत. खूप मोठे जर पापड घातले तर साधारण 50 पापड तयार होतात आणि जर मीडियम साईजचे छोटे पापड घातले तर साधारण 70 ते 80 पापड बनवून तयार होतात. आता हे पापड आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. आता पापड कसे काढायचे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. एका पूर्ण दिवसातच माझे पापड घरामध्ये चांगले सुकले गेलेले आहेत. आता हे जे पापड आहेत ते आपण मी एका ओढणीवरती टाकलेले आहेत. तर तुम्ही मागच्या साईडनं बघू शकता, ओढणी अशी पूर्णपणे खेचून हे पापड अगदी कडक असे तयार झालेले आहेत. आता असेच जर आपण पापड काढले तर ते तुटू शकतात, त्यामुळे काय करायचं, ओढणीची उलटी साईड करायची आणि पूर्णपणे पसरवून घ्यायचं. आता अगदी नॉर्मल असं ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, हातावरती हे पाणी घेऊन असा शिपकारा मारायचा आणि हा कपडा पूर्णपणे ओला होऊन द्यायचा, इतका शिपकारा मारून घ्यायचा आहे. आता ज्या साईडला आपण पापड घातलेत ना ती साईड ओपन करायची. पापड आता थोडासा ओलसर झालेला आहे, त्यामुळे असा थोडासा ओपन केला की अगदी अलगदपणे हा पापड काढून घ्यायचा. पापड अजिबात तुटत नाही आणि अगदी अलगद असा हा पापड काढून घेतला ना की पूर्णपणे हा पापड लगेच निघतो. काढून घेतलेले सगळे पापड पुन्हा एकदा उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे. लगेचच सुकतात आणि पापड अगदी मस्त असे आपले तयार होतात. खूप साऱ्या टिप्स मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे पापड तुमचे अगदी छान असे खुसखुशीत तयार होतील. चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा जर व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी अशाच मी नवनवीन आणि सोप्या रेसिपी घेऊन येत असते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.